जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर सुरळीत वीज पुरवठ्यासाठी रजाळे येथील सरपंचांचे उपोषण सुरू, 2 महिन्यांपासून वीज पुरवठ्याची समस्या, वीज अभावी गावाचा पाणीपुरवठा पूर्ण होत नाही. नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथे गेल्या 2 महिन्यांपासून वीज वितरण कंपनीकडून चक्क 16 तास विद्युत भारनियमन केले जात असल्याने, केवळ 8 तास वीज पुरवठा केला जात असून, त्यामध्ये देखील खंड पडत असल्यामुळे शेतकऱ्यांसह ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत रजाळे ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी वीज वितरण कंपनीच्या अभियंत्यांना वारंवार निवेदन देऊन देखील याकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे, ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच राजू मराठे यांनी नंदुरबार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाजवळ उपोषणास सुरुवात केली आहे. उपोषणाला उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी पाठिंबा दिला आहे. नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथे सिंगल फेजचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी सिंगल फेजसाठी विद्युत पोल बसविण्यास विरोध केल्याने गावाचा विद्युत पुरवठा 24 तासांवरून 8 तासांवर करण्यात आला. तसेच शेत शिवारात 8 तास होणारा विद्युत पुरवठा मधून मधून खंडित होत असल्याने रब्बी हंगामातील पिकेही करपू लागली आहेत. ऐन मोसमात वीज पुरवठा होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. याबाबत ग्रामपंचायतीतर्फे वीज वितरणच्या अभियंत्यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र गेली 2 महिने उलटूनही समस्या सुटत नसल्याने नंदुरबार येथील वीज वितरणच्या कार्यालयासमोर सामूहिक उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील, असा पवित्रा ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी घेतला आहे. रजाळे परिसरात वीज वितरण कंपनीकडून 24 तासांमधून केवळ 8 तास वीजपुरवठा केला जात असून तब्बल 16 तास विद्युत पुरवठा बंद करण्यात येत आहे. यामुळे विद्युत वितरण कंपनीच्या कारभाराविरोधात परिसरात तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. भारनियमन सुरू झाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांचा खरीप हंगाम अवकाळी पावसामुळे काहीसा वाया गेला असून त्यातच आता विद्युत वितरण कंपनीकडून भारनियमन केले जात असल्याने शेतकरी आणखीनच संकटात सापडला आहे. यंदा विहिरी व कुपनिलकांना चांगले पाणी असल्याने रब्बी हंगाम तरी चांगला जाईल या आशेमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र शेतकऱ्यांनी रब्बीच्या पेरणीला सुरुवात करताच विद्युत वितरण कंपनीने चांगलाच शॉक दिला आहे. सदर समस्या तत्काळ सोडविण्याची मागणी केली. उपोषणादरम्यान वीज वितरणचे कार्यकारी अभियंता GM Patil, अतिरिक्त कार्यकारी अभियंता मनीषा कोठारी यांनी भेट दिली असता मात्र तोडगा निघू शकला नाही. उपोषणावेळी खुर्दखूचे सरपंच नितीन पाटील, रनाळे येथील सरपंच जितेंद्र ओरगले, आसाणे सरपंच शरद पाटील व प्रफुल्ल पाटील तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच तसेच दिलीप पानपाटील, ग्रामपंचायत सदस्य धनराज भील, राकेश गायकवाड, मनीषा पांगारे, ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यांपासून वीज वितरण कंपनीने वीजपुरवठा 24 तासांवरून 8 तासांवर आणल्याने समस्या निर्माण होत आहे. वीज अभावी गावाला पूर्ण पाणी येता येत नसल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजी पसरत आहे.
तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा देखील जवळ येऊन ठेपल्याने वीज अभावी विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नाही. वीज वितरणला व जिल्हाधिकाऱ्यांना देखील वारंवार निवेदन देऊन देखील दखल घेतली गेली नाही, म्हणून आजपासून उपोषणास सुरुवात केली. जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा पवित्रा ग्रामपंचायतीतर्फे घेण्यात आला आहे. या संदर्भात लोकनियुक्त रजाळेतील सरपंच राजू देवचंद मराठे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रजाळे गावाचे एडी फिटर व गावठाणचे कनेक्शन वेगवेगळे करण्याचे काम सुरू केले आहे, परंतु काही शेतकरी कामात अडथळा आणत आहेत. विद्युत पोल टाकण्यासाठी साधा खड्डा व झाडाची फांदी देखील तोडू देत नसल्याने अडचणी येत आहेत. आता पोलीस प्रशासनाचे व ग्रामपंचायतीचे सहाय्य घेऊन पुढील काम लवकरात लवकर करण्यात येईल. कामात अडथळा आणण्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल असे कार्यकारी अभियंता GM Patil यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सरपंच रजाळे. मी आज 4/2/2025 पासून महाराष्ट्र वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसलो आहे. याचं कारण असं आहे की यांना वारंवार 2 महिन्यापासून वारंवार निवेदन देऊनसुद्धा यांनी आमच्या रजाळ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. गावाचं वॉटर सप्लाय असो, गावाला लाईट असो किंवा शेतीला वीज पुरवठा असो, यांनी अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे महाराष्ट्र विद्युत वितरण मंडळाने. म्हणून मी आज 4/2/2025 पासून सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ आम्ही पूर्णपणे उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात बसण्यात ठाम आहे.